काल तर एका पट्ट्यानं सांगितलं, ती निघाल तर कुसळून बोडून येरमाळ्याकडं. कोणचं गाव रे ती? धानोरे, बार्शी तालुक्यातलं गाव आहे धानोरी. मला व्हॉट्सअपवर मेसेज केला, खासदार ओमराजे का? हाय म्हणलं आपणच. जरा एक अडचण झाली म्हणला. काय झालंय म्हणला, नवीन 12 टायरची गाडी घेऊन पहिली ट्रिप आणायला गेलतो, गाडीचं टायर पंक्चर झालं आणि माझ्या गाडीत जॅकच नाही म्हणला दादा. आता दुसरं कोणाची तर ओळख नाही म्हणला आपली, तुमचा नंबर होता म्हणून तुम्हाला मागतो गाड्या म्हणला. बरं काय करू म्हणला आता, म्हणला तेवढा जॅक बघून द्या गाड्या म्हणला मला कुठून. आता जॅक धानोरेची लोक होती ओळखीची, धनराज गोरे म्हणून कार्यकर्ते आहेत आपले. त्याला फोन लावला, म्हणलं बाबा असा असा एक माणूस अडकलाय, त्याला जरा जॅक नेऊन द्यायचा. ती बी विचारात पडलो काय भानगड आहे की म्हणलं. म्हणलं खासदार साहेब हे काय तुमचं काम आहे का म्हणला. म्हटलं अडचण आपल्याकडे आल्यावर काम कोणाचं आहे, तू ती बाकीची विचार करू नको म्हणलं, जॅक हुडक आधी जॅक, आणि गाडी बाहेर टायरची आहे बरं का म्हणलं, त्यातून तू ट्रॅक्टरचा जॅक घेऊन जाशील. कार्यकर्ता बी हुशार बिचारवाला पंक्चरवाल्यालाच घेऊन गेला मोठा लटच्या मोठा लट जॅक. हे जॅक लावला, पंक्चर काढलं, कार्यकर्ता एक नंबरच्या स्पीडनं खुश.